राज्यातील प्रलंबित असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा पहिला टप्पा जाहीर झाला असून यामध्ये दोनशे शेहेचाळीस नगरपालिका आणि बेचाळीस नगरपंचायतीसाठी निवडणुकीचा कार्यक्रम घोषित करण्यात आला आहे. निवडणूक आयोगाने आज चार नोव्हेंबर पासून या भागांमध्ये आचारसंहिता लागू केली आहे. या निवडणुकीसाठी दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतदान होणार असून मतमोजणी आणि निकाल तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर होईल. राज्यातील एकोणतीस महापालिका, बत्तीस जिल्हा परिषदा, बेचाळीस नगरपंचायती, तीनशे छत्तीस पंचायत समिती आणि दोनशे शेहेचाळीस नगरपालिकांची मुदत यापूर्वीच संपलेली आहे. पहिल्या टप्प्यात केवळ नगरपालिका आणि नगरपंचायतींसाठी निवडणुका होत आहेत. पाहूया निवडणुकीचे सविस्तर वेळापत्रक. या निवडणुकांसाठी आयोगाने खालीलप्रमाणे तपशीलवार वेळापत्रक जाहीर केले आहे. नामनिर्देशन पत्र दाखल करण्यास सुरुवात दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची अंतिम मुदत सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. अर्जाची छाननी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. अर्ज माघारी घेण्याची अंतिम तारीख एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. निवडणूक चिन्हांचे वाटप सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. मतदान दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस. निकाल तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस. मतदारसंख्या आणि तयारी या निवडणुकीसाठीची अंतिम मतदार यादी एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. यादीनुसार नगरपालिका आणि नगरपंचायतींमध्ये एकूण एक कोटी सात लाख तीन हजार पाचशे शहात्तर मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. मतदानासाठी राज्यात एकूण तेरा हजार कंट्रोल युनिट स्थापन करण्यात आले आहेत.